नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube न्यूज चॅनल नवापूर लाइव्ह न्यूज NLN आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ नवापूर तालुक्यातील भुसावळ ते सुरत भुसा रेल्वे मार्गावर कोळदा शिवारात एका अज्ञात युवकाचा धावत्या रेल्वेतून पडल्याने अपघातात मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोळदा शिवारात रुडावर दिनांक सोळा सप्टेंबर सोमवार रोजी एका तीस ते पस्तीस वयोगटातील युवकाचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची माहिती चिंचपाडा दुरक्षेत्र पोलीस केंद्र पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत सदर अपघातग्रस्त युवकाच्या मृतदेहाचा पंचनामा केला सदर घटना ही रेल्वे स्टेशन पासून बऱ्याच अंतरावर असल्याने घटनास्थळाहून सुमारे तीन किलोमीटर मृतदेह स्ट्रेचरने पायी घेऊन पोलीस व रुग्णवाहिका पायलट लाजरस गावी त्यांनी कसरत केली सदर मयत युवक हा पखूर झारखंड येथून गुजरात राज्यातील येथे रेल्वेने प्रवास करीत असताना रात्री एक ते वाजेच्या सुमारास धावत्या रेल्वेतून पडल्याने हा अपघात घडला असावा तर सदर मयत युवकाने टी शर्ट व हाफ पॅन्ट परिधान केलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला त्याच्या खिशात फक्त तिकीट मिळून आले अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे चिंचपाणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे